नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूर यांच्या वतीनं शेतकऱ्यांना दिवाळीचा फराळ वाटप. मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूर यांच्या वतीनं सीना नदीच्या काठावरील वाकाव, तालुका माढा येथील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीचा फराळ भेट देण्यात आला. शेतकऱ्यांच्या प्रती निष्ठा ठेवून काम करणारे मुस्लिम ब्रिगेडचे शहर अध्यक्ष हाजी मतीन बागवान खरे मावळे म्हणून काम करत आहेत, असं मत ड्रॅगन उत्पादक युवा शेतकरी प्रतापसिंह ढेंगळे यांनी व्यक्त केलंय. ब्रिगेड शहर अध्यक्ष हाजी मतीन बागवान, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, ड्रॅगन उत्पादक शेतकरी प्रतापसिंह ढेंगळे यांच्या हस्ते 200 कुटुंबियांना सर्व मिष्ठांना असा फराळ पॅकेट देण्यात आले. याप्रसंगी शेतकरी जनार्दन कोकाटे, सुधीर कोकाटे, बालाजी कोकाटे, किरण कोकाटे, रामा कोकाटे, अनिल कदम, पांडुरंग चव्हाण, महादेव चव्हाण, विकास लोंढे, संतोष भुसारे, तानाजी सावंत, रणजित कोकाटे, दयानंद सानप, अविनाश मस्के, उत्तरेश्वर घाडगे, रणजित बोले आदींनी परिश्रम घेऊन उपस्थित शेतकऱ्यांना सहकार्य केले.
मराठा सेवा संघ व छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड के माध्यम से हर साल की तरह इस साल भी हम हमारे सभी शेतकरी भाइयों के साथ एक दिवाली साजरा करने के अवसर पर हम आए हुए हैं।